आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बाप्पांच्या आगमनाचे वेध लागले, अवघे शहर सज्ज झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा गजर करीत आणि वाजत गाजत गणेश मूर्ती घरी नेण्याचा सोहळा बुधवारी साजरा होणार आहे. त्यासाठी गणेश भक्तांच्या उत्साहाचा झरा अखंडपणे वाहताना दिसून येत आहे. मागच्या वर्षी केलेल्या विनंतीला मान देऊन बाप्पांचे आगमन लवकरच झाले असल्याने भक्तांच्या उत्साहाला चांगलेच उधाण आले आहे. वर्षातून एकदा घरी येणाऱ्या गणेश देवाच्या आगमनासाठी प्रत्येक घराघरामध्ये सुसज्ज तयारी करण्यात आली आहे. घरोघरी बाप्पांच्या स्वागताची तयारी करण्यात आली असून काही गणेश भक्तांकडून मंगळवारीच श्रीमूर्ती घरी नेण्यात आल्या आहेत. काही भक्तांनी उद्या होणाऱ्या गर्दीत अडचण होण्याची शक्यता लक्षात घेऊन आजच गणेश मूर्ती घरी नेल्या आहेत. मूर्ती, पूजा साहित्य तसेच अनेक उपकरणे आणि खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी झाली होती. बाप्पांच्या स्वागतासाठी आबालवृद्ध उत्सुक झाले आहेत. शहरातील सार्वजनिक गणेश मंडळांची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. दरम्यान उत्सवाच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन देखील योग्य दक्षता घेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विसर्जना दिवशी महामंडळातर्फे होणार महाप्रसादाचे वितरण. श्री विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी मध्यवर्ती सार्वजनिक श्री गणेशोत्सव महामंडळाने महाप्रसाद वितरण करण्याची आपली तयारी केली आहे. त्यामुळे या संदर्भात उद्भवलेल्या वादाला आता पूर्णविराम मिळाला आहे. या संदर्भात महामंडळाच्या सदस्यांनी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांची भेट घेऊन याबाबतचे निवेदन दिले. या महाप्रसाद आयोजनामुळे सरकारी तिजोरीवर कोणताही आर्थिक बोजा पडणार नाही, तसेच महाप्रसादाच्या निर्णयावरून जिल्हाधिकाऱ्यांवर केलेले आरोप पूर्णपणे निराधार आहेत असे महामंडळाने स्पष्ट केले. यावेळी महामंडळाचे रमाकांत कोंडुस्कर, विकास कलगटगी, प्रशांत भातकांडे, दत्ता जाधव, बळवंत शिंदोळकर, सागर पाटील, अंकुश केसरकर, स्वयं किल्लेकर, सुमित वंटमुरी यांच्यासह महामंडळाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. यानुसार आता शहापूर येथील बॅरिस्टर नाथ पै सर्कल तसेच धर्मवीर संभाजी चौक या दोन ठिकाणी महाप्रसाद वितरणाची व्यवस्था करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे.
श्री विसर्जन तलावांच्या स्वच्छतेचे तसेच रंगरंगोटीचे काम पूर्ण. शहरात उद्यापासून गणेशोत्सव सुरू होत आहे. शहरातील काही भाविक दीड दिवसांचा गणेशोत्सव साजरा करतात. उद्या बुधवार दिनांक सत्तावीस रोजी गणेशाचे आगमन होणार असून गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी दीड दिवसांच्या गणपतींचे विसर्जन होणार आहे. त्यामुळे कपिलेश्वर मंदिराशेजारील तलाव तसेच रेल्वे ओव्हरब्रिज मराठा मंदिर येथील श्री रामेश्वर तीर्थ तलाव या ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती घेण्यात येऊन ते काम पूर्ण करण्यात आले आहे. त्याचबरोबर अनगोळ येथील तलाव आणि शहरात अन्यत्र होणाऱ्या विसर्जन ठिकाणी देखील स्वच्छता करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे तलावांच्या रंगरंगोटीचे काम देखील पूर्णत्वास गेले आहे. त्यामुळे गणेश भक्तांमधून समाधान व्यक्त होत आहे. मंगळवारी सर्वत्र हरतालिका व्रत व पूजन मोठ्या उत्साहात संपन्न. मंगळवारी सर्वत्र शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहाने हरितालिका व्रत व पूजन करण्यात आले. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी हा दिवस हिंदू धर्मीय स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केले जाणारे हरतालिका व्रत हे पतीच्या दीर्घायुष्य, वैवाहिक सुखसमृद्धी आणि अविवाहित मुलींना योग्य जोडीदार मिळावा यासाठी पाळले जाते. हिंदू संस्कृतीत या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंगळवारी सर्वत्र हा व्रताचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी हे व्रत करण्यात आले. या पूजेच्या तयारीसाठी बाजारपेठेत महिला वर्गाची सोमवारी सायंकाळी मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून आले. बुधवारी बाप्पांचे आगमन होणार असल्याने बेळगावकर त्यांच्या स्वागताच्या तयारीला लागले आहेत. तत्पूर्वी हरतालिकेच्या विविध रूपातील आकर्षक मूर्ती बाजारातून आणून त्यांचे पूजन देखील करण्यात आले. ईद ए मिलादची मिरवणूक दहा दिवस लांबणीवर. गणेशोत्सव काळातच ईद ए मिलाद हा सण आला असल्याने मिरवणूक पुढे घेण्याची विनंती पोलीस खात्याने मुस्लिम संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना केली. त्याला प्रतिसाद देत ईदची मिरवणूक आता शनिवार दिनांक पाच सप्टेंबरऐवजी रविवार दिनांक चौदा तारखेला काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पोलीस मुख्यालयात सोमवारी पोलीस आयुक्तांनी विविध मुस्लिम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी अंजुमन कमिटीचे सदस्य तसेच मौलाना उपस्थित होते. त्यानुसार याबाबतचा निर्णय घेण्यात आला. श्रीमूर्तीचे विसर्जन दिनांक सहा सप्टेंबर रोजी होत आहे. त्या त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे पाच सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद आहे. या काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आयुक्तांनी मिरवणुकीची तारीख पुढे घेण्याबाबत चर्चा केली. यावेळी यानुसार चौदा रोजी ही मिरवणूक काढण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला.
अथणी येथे ज्वेलर्स शोरूमवर दरोड्याचा अयशस्वी प्रयत्न. अथणी येथील शहरामधील त्रिमूर्ती ज्वेलर्स या दुकानावर दरोडा घालण्याचा प्रयत्न दोघा दरोडेखोरांनी केला, मात्र तो अपयशी ठरला. शहरातील त्रिमूर्ती ज्वेलर्स नावाच्या दुकानात दोघे दरोडेखोर हातात बंदुका घेऊन शिरले होते. त्यावेळी ज्वेलर्सचे मालक महेश पोद्दार यांनी त्यांना विरोध दर्शविला आणि आरडाओरडा केला, त्यामुळे ते चोर पळून गेले. ही घटना अथणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. शालेय वेळेत अवजड वाहनांची वाहतूक रोखण्याची युवा समितीची मागणी. शहरात अवजड वाहनांमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा गंभीर झाला असून शहरात अवजड वाहनांना शालेय वेळेत अवजड वाहनांची वाहतूक रोखावी यासाठी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आले. शाळा परिसरात गंभीर वाहतूक कोंडी होत आहे, त्यामुळे पालकांना तसेच सामान्य जनतेला मोठी गैरसोय आणि चिंता होत आहे. हे लक्षात घेऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी याबाबत पोलीस खात्याने पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली. यावेळी युवा समितीचे अध्यक्ष अंकुश केसरकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांना निवेदन सादर केले. त्यावेळी आयुक्तांनी याबाबत आपण गंभीर पावले उचलू असे आश्वासन दिले. यावेळी कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष वासू सामजी, सरचिटणीस श्रीकांत कदम, विनायक कावळे, सुरुच कडुचकर, किरण हुद्दार, संतोष कृष्णाचे, ॲडव्होकेट वैभव कुटरे, शेखर तळवार, शांताराम होसूरकर, सूरज चव्हाण, ॲडव्होकेट अश्वजित चौधरी आदी उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.